अकरा मे रोजी सकाळी मृत धीरेंद्र याची पत्नी रीनानं घरात एकच गोंधळ घातला आणि त्यांच्या शेजारचे रहिवासी कीर्ती, तिचा मुलगा रवी आणि राजू यांनी मिळून तिच्या पत्नीची हत्या केल्याचा धक्कादायक आरोप केला. ती म्हणत होती की या लोकांशी आधी तिच्या पतीचं भांडण झालं होतं आणि आता बदला घेण्यासाठी त्यांनीच तिच्या नवऱ्याचा म्हणजेच धीरेंद्रचा खून केला. या आरोपांनंतर पोलिसांनी रीनाच्या तक्रारीवरून तिघांनाही अटक करून तुरुंगात पाठवलं. पण सात दिवसांनी या उघड उघड दिसणाऱ्या हत्याकांडात भलताच ट्विस्ट आला. रीनाचं शेजारच्या एकोणीस वर्षाच्या पुतण्याशी सूत जुळलं होतं. पुतण्या पण त्याच्या काकीच्या प्रेमात फार येडा झाला होता. त्या दिवशी त्याने डझनभर पॉर्न व्हिडिओज फोनमध्ये भरले आणि तो काकीच्या घरी गेला. त्या दोघांना नको त्या आक्षेपार्ह अवस्थेत काकानं पाहिलं आणि मग पुढं रक्तरंजित हत्याकांडानं झाला रीना काकीच्या अनैतिक संबंधांचा भांडाफोड. नेमकं काय आणि कसं घडलं, पुतण्यानं काकीसोबत मिळून काकाची विकेट कशी काढली, हा गुन्हा कसा उघडकीस आला, त्याचीच ही सगळी स्टोरी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, कानपूरच्या साड भागातील लक्ष्मणपूर गावात अकरा मे रोजी झालेल्या धीरेंद्र नावाच्या व्यक्तीच्या हत्येचा खळबळजनक खुलासा तब्बल सात दिवसानंतर झाला आणि पोलिसांनी कपाळावर हात मारून घेतला. कारण मृत धीरेंद्रची पत्नी रीना जितका अकांड तांडव करून नवऱ्याच्या हत्येबद्दल बोलत होती ते पाहून तिचं नवऱ्यावर खूप प्रेम होतं. नवरा तिला खूप जीव लावायचा असंच पोलिसांना वाटत होतं. त्यामुळे पोलिसांनी रीनाला न्याय मिळवून देण्याची भूमिका घेतली होती. पण जेव्हा रीनाचा खरा चेहरा समोर आला तेव्हा त्यांच्या पण पायाखालची जमीन सरकली. तर मिळालेल्या माहितीनुसार साड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लक्ष्मणखेडा गावात धीरेंद्र हा शेतीचं काम करायचा. त्याचं सुखी कौटुंबिक जीवन सुरू होतं. धीरेंद्र हा पत्नी रीना, चार वर्षांचा मुलगा आणि आईसोबत राहत होता. अकरा मे रोजी त्याचा मृतदेह घराबाहेर असलेल्या खाटेवर रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. तेव्हा उसनवारीतून नवऱ्याची हत्या झाल्याचा आरोप पत्नी रीनानं गावातीलच तीन जणांवर केला. तशी माहिती तिनं पोलिसांना दिली होती, पण शेजाऱ्यांनी सगळे आरोप नाकारले होते. दरम्यान पोलिसांनी कोणावरही कारवाई न करता प्रकरण समजून घ्यायला वेळ दिला. त्यावर पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही असं सांगून रीनाने पुन्हा एकदा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मग पोलिसांनी देखील त्यांचा अनुभव पणाला लावून तपासाची चक्र वेगानं फिरवली. तेव्हा त्यांना अशी कुणकुण लागली की धीरेंद्रची पत्नी रीना आणि पुतण्या सतीश यांचे प्रेमसंबंध असल्याची गावात चर्चा आहे. पोलिसांनी मग त्या दिशेनं तपास फिरवला. तेव्हा त्या दोघांनीच व्यवस्थित कट रचून धीरेंद्रची हत्या केल्याचे पुरावे पोलिसांच्या हाती लागले. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रीनाचे पुतण्या सतीश सोबत प्रेमसंबंध असल्याचं धीरेंद्रला समजलं होतं. पण सतीश हा मोठ्या भावाचाच मुलगा असल्यानं तो काहीही करू शकला नाही. दरम्यान पत्नीवर पाळत ठेवता यावी म्हणून धीरेंद्रने घरात आजूबाजूला सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचीही तयारी केली होती. घरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी धीरेंद्रने गहू विकून वीस हजार रुपये जमवले होते. ते रीनाला समजलं तेव्हा तिचा अट्टा सरकला. मग तिने सतीश सोबत मिळून त्यांच्या प्रेमातील नवऱ्याचा अडथळा कायमचा दूर करण्याचा निर्णय घेतला. रीनाने दहा मेच्या रात्री भाजीत झोपेच्या गोळ्या टाकून ती खाऊ लागली.
त्यानंतर खूप उकडतं म्हणून तिने घराच्या मागे खाट टाकली. तिथेच ती धीरेंद्रसोबत गप्पा मारत होती. धीरेंद्रला झोप लागली. सासू आणि मुलाला खोलीत झोपायला सांगितलं. त्यानंतर रीनाने सतीशला घरी बोलावलं. गाढ झोपेत असलेल्या धीरेंद्रच्या डोक्यावर सतीशने लाकडाने जोरदार प्रहार केले आणि त्याची हत्या केली. हत्येनंतर सगळीकडे रक्त पसरलं होतं. त्या दोघांनी अंगण आणि खोली स्वच्छ केली. हत्येनंतर सतीश त्याच्या घराबाहेर बागेत जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी धीरेंद्रचा मृतदेह बघून रीना जोरजोरात रडू लागली, तसेच रडण्याचं नाटक करू लागली. धक्कादायक म्हणजे दोघांनी महिनाभरापूर्वीच धीरेंद्रच्या हत्येचा कट रचला होता. गावातीलच एका तरुणाचा धीरेंद्रसोबत वाद झाला होता. त्याचाच फायदा उठवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. धीरेंद्रच्या हत्येचा आरोप त्यांनी गावातीलच तिघांवर केला. तपासादरम्यान पोलिसांना रीनाच्या वागणुकीवर संशय आल्यावर त्यांनी रीनाच्या मोबाईलचे कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणजेच सी डी आर डेटा काढला, ज्यामध्ये अकरा मेच्या रात्री रीना तिचा पुतण्या सतीश याच्याशी तब्बल वीस वेळा फोनवर बोलल्याचं समोर आलं. एवढंच नाही तर घरात पोलिसांना काही रक्ताचे डागही आढळले, ज्यामुळे पोलिसांना प्रकरण संशयास्पद वाटू लागलं होतं. पुढे पोलिसांनी सतीशला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने रीनासोबत त्याचे अनैतिक संबंध असल्याचं कबूल केलं. एके दिवशी रीनाच्या पतीने म्हणजेच काकाने त्या दोघांनाही आक्षेपार्ह अवस्थेत पाहिलं होतं असंही तो म्हणाला. दरम्यान पोलिसांनी सतीशचा मोबाईल जप्त केला तेव्हा त्यांना त्यात धक्कादायक गोष्टी आढळल्या. अकरा मे ते अठरा मे पर्यंत सतीशने अनेक अश्लील व्हिडिओज डाउनलोड केले होते. त्याच्या मोबाईलमधून पोलिसांना दोन डझनहून अधिक पॉर्न व्हिडिओज सापडले आहेत. हत्येनंतर रीनाने तिचा मोबाईल फोन तोडून तलावात फेकून दिला होता, जो आत्तापर्यंत सापडलेला नाही. चौकशी दरम्यान पोलिसांना एक व्हिडिओ सापडलाय, ज्यामध्ये रीना आणि सतीश एकत्र असल्याचे दिसत आहेत. पोलिसांचा असा दावा आहे की हा व्हिडिओ त्यांच्यातील अनैतिक संबंध असल्याचे सिद्ध करण्यासाठी पुरेसा आहे. तसंच पोलीस पुढे म्हणाले की अटक केलेल्या तीन निर्दोष लोकांना लवकरच तुरुंगातून सोडण्यात येईल. एसीपी रणजित कुमार म्हणाले की दोन्ही आरोपींनी आपला गुन्हा कबूल केला आहे आणि त्यांच्याविरुद्ध भक्कम पुरावे सापडले आहेत. मेरठमधील हत्याकांडाची घटना ताजी असतानाच उत्तर प्रदेशच्या कानपूरमधूनही महिलेनं प्रियकराच्या मदतीनं तिच्या नवऱ्याची निर्दयीपणे हत्या केल्याची घटना समोर आली आहे. फॉरेन्सिक पथक आणि पोलीस तपासात एक एक धागा जुळत गेला आणि पुतण्या आणि काकीच्या या क्रूर अनैतिक कृत्याचा पर्दाफाश झाला. साड पोलिसांनी मागील रविवारी दोघांना अटक केली आहे. पोलीस चौकशीत अनेक खळबळजनक खुलासे झाले आहेत. सतीशनं दोन सिम कार्ड खरेदी केली होती. त्यातील एक सिम कार्ड त्याने रीना आणि दुसरं सिम कार्ड त्याने स्वतःकडेच ठेवलं होतं. घटना घडली त्या रात्री दोघेही एकमेकांच्या संपर्कात होते. गावकरी सध्या या घटनेनं भयभीत झालेले आहेत. आता या काकी पुतण्याला कोणती शिक्षा मिळायला हवी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.